मजरे कार्वे येथे व्ही. के. चव्हाण-पाटील कॉलेजमध्ये जागतिक भूगोल दिन उत्साहात. बदलते हवामान आणि पर्यावरण संरक्षणावर सखोल मार्गदर्शन, विद्यार्थ्यांमध्ये भौगोलिक जाणीव वाढवणारा उपक्रम.
चंदगड तालुक्यातील मजरे कार्वे येथे व्ही. के. चव्हाण-पाटील कॉलेजमध्ये जागतिक भूगोल दिन अत्यंत उत्साहपूर्ण आणि शैक्षणिक वातावरणात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये भौगोलिक जाणीव, पर्यावरण संवर्धनाचे भान तसेच जागतिक घडामोडींचे आकलन वाढवण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन UD. Patil यांच्या हस्ते करण्यात आले. सुरुवातीला के. बी. कलची यांनी प्रास्ताविक करत भूगोल दिन साजरा करण्यामागील उद्दिष्ट स्पष्ट केले. भूगोल हा केवळ नकाशाचा विषय नसून मानवी जीवन, पर्यावरण, हवामान आणि शाश्वत विकासाशी तो थेट जोडलेला असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी भूगोल विषयाचे प्राध्यापक प्रदीप कांबळे यांनी मनोगत व्यक्त करताना बदलत्या हवामानाचा मानवी जीवनावर होणारा परिणाम, नैसर्गिक संसाधनाचा होत असलेला ऱ्हास आणि पर्यावरण रक्षणाची नितांत गरज यावर सविस्तर मार्गदर्शन केले. सध्याच्या काळात पर्यावरणीय संकटे, हवामान बदल आणि नैसर्गिक आपत्ती समजून घेण्यासाठी भूगोलाचे ज्ञान अत्यावश्यक असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. भूगोल दिनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये निसर्गप्रेम, पर्यावरणाबाबतची जबाबदारी आणि जागतिक नागरिकत्वाची भावना निर्माण होते. तसेच भूगोल विषयातून संशोधन, नियोजन, आपत्ती व्यवस्थापन, हवामान अभ्यास आदी विविध क्षेत्रात करिअरच्या संधी उपलब्ध होतात, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजय दळवी यांनी अत्यंत नेटकेपणाने केले, तर आभार अनिल कुटरे यांनी मानले. या कार्यक्रमास UD. Patil, Ajay Dalvi, के. बी. कलची, प्रदीप कांबळे, अनिल कुटरे यांच्यासह कार्यालयीन अधीक्षक युवराज पाटील, संदीप पाटील बसरगे, संदीप पाटील गुडेवाडी, दयानंद ओवळकर तसेच महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये भूगोल विषयाची आवड वाढली असून जागतिक भूगोल दिनाचे शैक्षणिक, सामाजिक आणि पर्यावरणीय महत्त्व अधिक ठळकपणे समोर आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.